अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे बघा, आणि ही खरं तर खुश खबर आहे, पण कुणासाठी आहे तर जे दोन योजनेचे खास करून लाभार्थी आहेत. कोणत्या योजनेचे मी सांगतो बघा. पहिली तर संजय गांधी निराधार योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आत्ताची ही खुशखबर आहे. आणि त्यानंतर श्रावण बाळ या योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला डिसेंबरचे पैसे याच्या अगोदर मिळाले असतील, परंतु जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. या संदर्भात जी आर पण आलेला आहे. संपूर्ण जे काही आहे जी आर वगैरे मी तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु ए टू झेड त्यामध्ये आणखी काही महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहेत तर त्या केल्याशिवाय तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळणार नाहीत. कुणाला ते पण सांगतोय. खुशखबर कुणासाठी आहे ही, ज्यांचे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे येणं बाकी आहेत किंवा श्रावण बाळ योजनेचे पैसे येणं बाकी येणे बाकी आहेत त्यांच्यासाठी एक जी आर आलेला आहे. तो जी आर काय आहे, त्याचा अर्थ काय आहे आणि तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत कोणत्या महिन्याचे पैसे येणं अपेक्षित आहे हे सर्व व्यवस्थितरित्या सांगतोय. परंतु यामध्ये एक गोष्ट सर्वात सोप्या पद्धतीने मी सांगतोय तुम्हाला, जर समजा तुम्हाला डिसेंबरपर्यंत विदाऊट डी बी टीने जरी पैसे आले असतील पण याच्यानंतर तुम्हाला डी बी टी शिवाय पैसे येणार नाही. डी बी टी मस्ट आहे, म्हणजे डी बी टी करणंच लागेल. जर डी बी टी नाही केली तर पैसे येणार नाहीत हे मी तुम्हाला सांगायला. अशा पद्धतीने जी आरमध्ये पण मेन्शन आहे, मी तुम्हाला जी आर वाचून दाखवणार आहे. परंतु लक्षात ठेवा, योजनेचा हा पहिला नियमच समजा डी बी टी तात्काळ करा जर तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे पाहिजेत असतील तर. श्रावण बाळ आणि त्यानंतर जे आहे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी, बरोबर बघा. म्हणजे आध डी बी टी म्हणजे काय, जे श्रावण बाळ आणि जे काही या संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी सांगतो आहे की बँक आधार कार्ड जे आहे तर ते बँक कार्डला सॉरी बँक खात्याला जोडण्याची प्रक्रिया जी की तुम्ही बँकेमध्ये जाऊन करू शकता. पोस्ट खाता असेल तर I P P B Indian Post Payment Bank असेल तर मग तुम्हाला काहीच करायची गरज नाही. किंवा लक्षात ठेवा, कुठल्याही बँक खात्याला तुम्ही डी बी टी करायची, आधार लिंक करायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला या दोन जे आहे योजनेचे तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता आपण खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊयात एकदा. बघा, हा आहे शासन निर्णय. तुम्हाला जसेल तसा आता मी इथे जी आर जे आहे वाचून दाखवतो बघा, आणि तुमच्या मनामधले संपूर्ण जे काही प्रश्न आहेत हे बघा इथे दिसतंय बघा तुम्हाला स्पष्ट. हे बघा इथे तुम्हाला मी जी आरच वाचून दाखवतो बघा. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि त्यानंतर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी मार्फत डी बी टी पोर्टल मार्फत केले जाणार आहे. याबाबत हा जी आर आहे आणि या जी आरमध्ये काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. एकूण किती लाभार्थ्यांनी आणखी पण डी बी टी केलेलं नाही, आकडा काय लहान मोठा नाही, जवळपास दहा लाख लोकांना माहीतच नाही बघा, किती दहा लाख लोकांना माहीतच नाही की डी बी टी करायची का नाही म्हणून या दोन योजनेच्या संदर्भात.
कमीत कमी जर तुमच्या आसपास शेजारी कोणी एखादी माता भगिनी किंवा कोणीही या योजनेचा लाभार्थी असेल, sanjay gandhi niradhar yojana किंवा sharvan bal yojana, तर त्यांना अवश्य सांगा तुम्ही डी बी टी केली आहे का, नाहीतर ते बिचारे वाट पाहत बसतील, पैसे येणार नाहीत. डी बी टी दहा लाख लोकांनी केली नाही, तेही या जी आरमध्ये मेन्शन आहे. बघा कोणी जी आर काढलेला आहे ते पण बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग जो आहे महाराष्ट्र शासन, तर यांचा हा जी आर आहे. मी आता तुम्हाला एकदा हा जी आर संपूर्ण वाचून दाखवतो. बघा अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत या जी आरमध्ये मेन्शन झालेल्या आहेत आणि तुम्हाला हे पण माहीत असायला पाहिजे. बघा यांनी सांगितलेलं आहे की बघा माहे डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या दोन हजार चोवीसपासून जे आहे सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना जे आहे अर्थसहाय्य अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer portal मार्फत करण्यात येत आहे. आता माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, व्यवस्थित आहे का, परत सांगतोय बघा, आता माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दोन महिन्यांच्या अर्थसहाय्य डी बी टी वितरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाची जी आहे बाब शासनाच्या विचाराधीन आहे. म्हणजे तुम्हाला आता जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे पैसे जे आहेत डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात येणार आहे. यांनी दोन जे आहे सर्वात महत्त्वाच्या गोष्टी घडणार आहेत. दोन गोष्टी कोणत्या कोणत्या सांगतो बघा, तुम्हाला हे कोणी सांगणार नाही. बघा हे असं का होत आहे, का बरं शासन डी बी टी मार्फत द्यायला, एक तर लक्षात ठेवा, जर समजा एखादी व्यक्ती हयातच नसेल तर त्या व्यक्तीला पैसेच येणार नाहीत. मग त्या व्यक्तीला पैसे येणार का? मग पैसे येणार नाहीत. मग पैसे येणार नाही का बरं सांगा, कारण की डी बी टी करताना अडचण येणार. मग आधार कार्डला लिंक करायचं आहे, पण पूर्वी अशा पद्धतीने जे आहे काही जे हयात नसताना लोकांना पण पैसे गेले, पण आता ते थांबलं जाणार आहे. आणि दुसरा मुद्दा बघा की यामध्ये जी काही साखळी होती की अगोदर इथे पैसे येणार, नंतर मग तिथे येणार, मग तिथे येणार, असं टप्पे टप्पे टप्प्याने जे विलंब लागायचा आणि जी क्लिष्ट प्रक्रिया होती तर ती प्रक्रिया थांबणार. डायरेक्ट तुमचं खातं इथं समजा तुमचं जे काही बँकेमध्ये कुठल्याही बँकेत खातं असेल तर त्या बँकेमध्ये तुमचं उदाहरणासाठी या बँकेत खातं आहे, डायरेक्ट त्या बँकेमध्ये तुमचं जे आहे सरकार काय करणार आहे तुम्हाला, तर सरकार डायरेक्ट तुमच्या बँकेत पैसे टाकणार आहे, तुमच्या खात्यावर पैसे जमा. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कुठल्याही बँकेला व्हिजिट करायची गरज नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. पण त्यासाठी काय करायचं, एकदा बँकेमध्ये जाऊन डी बी टी करायची आहे. कारण की बघा sanjay gandhi niradhar yojana आणि sharvan bal योजनेच्या अंतर्गतच्या लाभार्थ्यांना बिचाऱ्यांना डी बी टी कशी करायची याबद्दल खूप अडचणी येतात. त्यामुळे सांगतो दहा लाख लाभार्थी जे आहेत विदाऊट डी बी टीचे आहेत, म्हणजे खूप म्हणजे मजाक नाही, एवढा मोठा आकडा म्हणजे बघा या लोकांना जर वेळेवर जर नाही सांगितलं कोणी तर यांना पैसेही मिळणार नाहीत, हेही मी तुम्हाला सांगतोय. बघा तुम्हाला इथे एक गोष्ट दाखवतोय, बघा तुम्हाला स्पष्ट दाखवतो बघा, एकोणतीस लाख यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे बघा. हे बघा तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल बरं का हे ऐकून. बघा हे बघा अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस अंतर्गत sanjay gandhi niradhar अनुदान योजना व sharvan bal yojana निवृत्ती योजना या अंतर्गत D B T portal onboard झालेल्यांची संख्या किती आहे, एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे सॉरी सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. किती? एकोणतीस लाख. आता जवळपास बघा एकोणतीस लाख आहे, बरोबर. आता या एकोणतीस लाखापैकी किती लोकांनी डी बी टी केलेली बघा बरं जरा, आता वाचा, तुमच्याच डोळ्याने वाचा तुम्ही. यापैकी बघा बघा यापैकी इथे दिलेलं आहे बघा, थांबा, यापैकी बघा या एकोणतीस लाखापैकी त्यापैकी बघा त्यापैकी D B T portal Aadhaar validate, Aadhaar validate म्हणजे काय, डी बी टी केलेले बरं का, सोप्या भाषेमध्ये सांगतोय बघा. त्या आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे केवळ केवळ कोणाला मिळणार, डी बी टी पोर्टलद्वारे आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच देण्याचा देण्याचा शासनाचा निर्णय आहे. त्यामुळे जर समजा तुम्ही आधार व्हॅलिडेट म्हणजे डी बी टी लिंक केलं नसेल तर तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे जवळपास किती लोक बघा, म्हणजे एकोणीस एकोणीस लाख कुठं आहे आणि एकोणतीस लाख कुठं आहे, म्हणजे दहा लाख लोक जवळपास लक्षात ठेवा डी बी टीला आज पण त्या बिचाऱ्यांनी आरती हे केलेलं नाही, म्हणजे बँक खातं जे आहे आधार कार्डला जोडलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर ही महत्त्वाची माहिती आहे, नाही तर तुम्ही फक्त पैसे येणार आहे आम्हाला पैसे येणार आहे, तुम्ही फक्त भोळ्या भाबड्या अपेक्षेमध्ये थांबणार की आज येतील उद्या येतील, पण डी बी टीच केली नाही तुम्ही तर पैसे येणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे जे काही पैसे आहेत तुम्हाला काही पुढील दिवसामध्येच तुमच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या संदर्भात शासनाने जी आर आणलेला आहे, त्यामुळे आता काळजी करू नका. बऱ्याचशा माता भगिनी विचारू लागल्या की सर संजय गांधी निराधार योजनेचे आमचं सांगितलंच नाही तुम्ही, कारण की तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचंच सांगतात. काही काही असे पण होते की सर श्रावण बाळ योजनेच्या संदर्भात पण बोला ना, त्या योजनेच्या बाबतीत पण सांगा. आता काही असे पण आपले सबस्क्रायबर असतात फॅमिलीमधले की त्यांना माहिती नाही की या योजनेमध्ये कोणते कोणते लाभार्थी येतात, कोण कोण लाभ घेऊ शकतं, श्रावण बाळ योजनेचा कोण कोण लाभ घेऊ शकतं, हे बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही. म्हणजे त्यांना शासनाचा जर बघा ना एकोणतीस लाख लाभार्थी आहेत, मजाक नाही, एकोणतीस लाख कशाला म्हणतात, तर जर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत जर लाभ मिळवायचा असेल तर कोणत्या पात्रता आहेत वगैरे वगैरे या संदर्भात जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये तुम्ही विचारा, नक्कीच त्या योजनेच्या संदर्भात मी येणाऱ्या वेळेस व्हिडिओ बनवेन, सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल या पद्धतीने. तुर्तास ही खूप मोठी खुशखबर आहे जानेवारी आणि फेब्रुवारीच्या संदर्भात श्रावण बाळ योजना आणि sanjay gandhi niradhar yojana. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी बी टी करा, येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला जे आहे तुमच्या खात्यावर जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळायला सुरुवात होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल या संदर्भात तर खाली व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.